आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. टीईटी निर्णय विरोधात राज्यभर शाळा बंदचा इशारा. टीईटी सक्तीविरोधात आजी माजी आमदार रस्त्यावर उतरणार, मूक मोर्चातून मुख्यमंत्र्यासह सरकारला घेरण्यासाठी. नमस्कार मित्रांनो, आपण नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वोच्च न्यायालयाच्या 1 सप्टेंबर 2025 रोजीच्या टीईटी सक्तीच्या निर्णयामुळे राज्यातील शिक्षकाकडून नाराजी व्यक्त होत आहे. या निर्णयाचा चुकीचा अर्थ लावून काही ठिकाणी शिक्षकावर अनावश्यक कारवाई होत असल्याचे शिक्षक संघटनांचे म्हणणे आहे. त्यामुळे राज्य सरकारने तातडीने पुनर्विचार याचिका दाखल करून हा निर्णय पुनर्विचारासाठी न्यायालयासमोर ठेवावा, अशी मागणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघटनेने केली आहे. मागणी मान्य न झाल्यास 24 नोव्हेंबर रोजी राज्यभर शाळा बंद आंदोलन करण्यात येईल, अशी माहिती संघटनेचे नेते संभाजीराव थोरात यांनी पत्रकारांना दिली. यावेळी प्राथमिक शिक्षक संघाचे राज्य अध्यक्ष सचिन ठिंबळे, उदय शिंदे, जुनी पेन्शन संघटनेचे राज्याध्यक्ष रितेश खांडेकर, शिवाजी खांडेकर तसेच विविध संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. टीईटी सक्तीविरोधात आजी माजी आमदार रस्त्यावर उतरणार, मूकमोर्चातून मुख्यमंत्र्यासह सरकारला घेरण्यासाठी. 7 नोव्हेंबर 2025. लेटेस्ट नवीन GR परिपत्रक यांचे थोडक्यात स्पष्टीकरण देणारे एकमेव चॅनल. व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा. पाहूया सविस्तर. सर्वोच्च न्यायालयाच्या 1 सप्टेंबरच्या शिक्षक पात्रता टीईटी सक्तीच्या निर्णयाविरोधात राज्य शासनाने फेरविचार याचिका दाखल करण्याचा निर्णय घेतला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी शिक्षक संघटनांना तसेच आश्वासन दिले होते. मात्र अद्यापही यात पुढे काहीच न झाल्याने विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाने आक्रमक भूमिका घेतली आहे. टीईटी सक्तीच्या विरोधात आता अनेक आजी माजी आमदारही या विरोधात रस्त्यावर उतरणार आहेत. रविवार 9 नोव्हेंबर संपूर्ण जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढला जाणार आहे. या मोर्चामध्ये माजी आमदार डायगव्हाणे, विद्यमान शिक्षक आमदार सुधाकर अडबाले यांच्यासह अनेकांनी उपस्थिती राहणार आहे. आंदोलनाचे कारण काय? सेवेत कायम राहायचे असेल तर शिक्षकांना आता टीईटी म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे बंधनकारक करण्यात आले. वयाची 52 वर्षे उलटून गेलेल्या शिक्षकांना यातून वगळण्यात आले होते आहे. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या एका निर्णयामुळे शिक्षकापुढे मोठा पेच निर्माण झाला आहे. परीक्षा उत्तीर्ण झाली नाही तर शिक्षकावर नोकरी गमावण्याची वेळ येऊ शकते. राज्य सरकारने सर्वोच्च न्यायालयाच्या ह्या निर्णयाविरोधात पुनर्विचार याचिका करावी, अशी मागणी भाजप शिक्षक आघाडीने केली. शिक्षक होण्यासाठी D.Ed किंवा B.Ed वरून उपयोग नाही, तर टीईटी परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य केले आहे. सन 2013पासून ही परीक्षा सक्तीची केली आहे. त्यामुळे D.Ed, B.Ed चांगल्या गुणवत्तेने उत्तीर्ण होऊनही टीईटी उत्तीर्ण नसल्यामुळे अनेक जण बेरोजगार आहे. मात्र टीईटी उत्तीर्ण झाल्यानंतर पुढील टेट परीक्षा द्यावी लागत असे. त्या परीक्षेतील गुणवत्तेनुसार शिक्षकांची नियुक्ती करण्यात येत असे. गेल्या काही वर्षात याच प्रकारे राज्यात 12,000 शिक्षकांची भरती करण्यात आली. परंतु आता शिक्षकांना सेवेत कायम राहायचे असेल तर पदोन्नतीचा लाभ घ्यायचा असेल तर टीईटी उत्तीर्ण व्हावे लागणार आहे. मूक मोर्चामध्ये मागणी काय? तातडीने पुनर्विचार याचिका दाखल करावी आणि केंद्र शासनाकडे याबाबत पाठपुरावा करावा. राज्य सरकारने तातडीने हस्तक्षेप करून शिक्षकांना लक्ष्य करण्याच्या घटना थांबवणे अपेक्षित असून अनेक अनुभवी शिक्षकांना टीईटी नसल्याने नोकरीवर धोका निर्माण झाला आहे. ही बाब शिक्षकांच्या मनोधैर्यावर परिणाम करणारी आहे. या पार्श्वभूमीवर राज्य शासनाने याबाबत त्वरित हस्तक्षेप करावा, अन्यथा शिक्षक रस्त्यावर उतरून राज्यभरात शाळा बंद आंदोलन करण्यात येईल. आंदोलन हा आमचा अंतिम पर्याय नाही, पण शासनाने दखल घेतली नाही तर आम्हाला हा मार्ग स्वीकारावा लागेल, असा इशारा आमदार सुधाकर अडबाले यांनी दिला आहे.